नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलो होतो सोयाबीन कापण्यासाठी मित्रांनो. पाहू शकता आपल्या त्यात हातामध्ये विळाच आहे आणि आपण सोयाबीन कापून घेतलेलं आहे. आणि पाहू शकता तुम्ही कसं एका ठिकाणी आपण एक एक ठिकाणी असं आपण हे गोळा केलेलं आहे. म्हणजे आपल्याला जेव्हा आपल्याला एका ठिकाणी गोळा करायचा असेल तर असं एक एक कडपे उचलून घ्यावं लागतं आपल्याला. आणि पाहू शकता तुम्ही पूर्ण आता आपण फायनल काम केलं मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर आपण सोयाबीन थोडं लेट होतं आपलं, म्हणजे आपण डबल पेरणी केली होती, जेणेकरून पहिले जे आपण सोयाबीन पेरलेलं होतं ते व्यवस्थित उगलं नव्हतं, म्हणून आपण नवीन सोयाबीन पेरणी केलेली मित्रांनो. म्हणून आपल्याला लेट झालं सोयाबीन काढायला, पण लेटच होणार आहे, कारण की लेट झालेलं मग असल्या कारणानं लेटच झाला. तर त्याच्यामुळं आपलं सोयाबीन तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सोयाबीन आपला अशा पद्धतीने आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपले सोयाबीनचे दाणे आहेत ते एकदम भारी आहे. मागून पिलेला होता नंतर, तरी पण तेव्हा आला मी मस्तपैकी. पाहू शकता पूर्ण वावरामध्ये आपण कापून आज फायनल काम केले मित्रांनो. आता त्याला आजचा दिवस सुकल्यानंतर उद्या परत एका ठिकाणी गोळा करून त्याला आपल्याला न्यावं लागेल आणि एका ठिकाणी गोळा करावा लागेल. एका ठिकाणी गोळा केल्यानंतर त्याला परत झाकून द्यावं लागेल ताडपत्रीने. आणि त्या तो असं उन्हामध्ये डायरेक्ट त्याच्यात एक एक दाणे असं उदवतो मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता किती दाणे असे याच्यातून असं जाग गेलेले आहेत. मग असं भरपूर दाणे असे खाली पडलेले मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने दाणे पडलेले भरपूर आहेत, पाहू शकता तुम्ही. असे दाणे भरपूर पडलेले आहेत शेतामध्ये. तर त्याचप्रमाणे आपल्याला हे लवकरात लवकर आपल्याला एका ठिकाणी गोळा करून रचून ठेवावं लागेल मित्रांनो, जेणेकरून आपला सोयाबीन जास्तीत जास्त असं दाणे उधळणार नाही, याच्या काळजी घ्यावं लागेल मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान, जय किसान मित्रांनो.